News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सिद्धार्थ खरात, शिवसेना नेते यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघाल्याचा पाहायला मिळाला. यावेळी शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा या मेहकरमध्ये निघाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी या मोर्चाचं नेतृत्व सिद्धार्थ खरात यांनी केलं. यावेळी बहुसंख्य शेतकरी, शिवसेनेचे नेते, त्याचबरोबर कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. सदर मोर्चा हा शिवसेना कार्यालयापासून निघाला तर तो नगरपालिकेच्या स्वतंत्र मैदान येथे जाऊन त्याचा समारोप झाला व यावेळी या ठिकाणी उपस्थित मान्यवरांच्या त्या ठिकाणी सरकारविरोधी भाषण करत शेतकऱ्यांना तात्काळ ह्या बाबी मंजूर व्हावा अशा प्रकारचा त्या ठिकाणी सूर उमटला आणि भाषणाच्या माध्यमातून सरकारच्या विरोधी त्यांनी आपला रोष या ठिकाणी व्यक्त केला. यावेळी बहुसंख्य शेतकरी व शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं.
गेल्या 2.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आघाडी शासन आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत यांनी कुटील कारस्थानं करून आणि त्याला काय म्हणू आपण, गद्दारी करून ते शासन पाडलेलं आहे आणि हे गद्दारीचं लोण मेहकर मतदारसंघापर्यंत आलेलं आहे. मेहकरच्या गद्दारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय दिलं नव्हतं. 15 वर्ष यांना आमदारकी दिली, परंतु यांनी 15 वर्षामध्ये नाही, 15 वर्षच हा मतदारसंघ मागे गेला नसून 50 वर्ष मागे गेलेला आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा नाही, विद्यार्थ्यांना सोयी सुविधा नाही, कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक केंद्र, वैद्यकीय सुविधा, मेडिकल कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही, MIDC नाही, लोणारचा जो पर्यटन विकास आहे तो सगळा थांबलेला आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, शेतीचं कर्ज वाढलेलं आहे, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकऱ्यांची परवड आहे, विद्यार्थ्यांची परवड आहे, शेतमजुराची परवड आहे, इथल्या व्यावसायिकांची परवड आहे, सगळीकडे परवड आहे. जिथे तिथे विकास नुसता ठप्प झालेला आहे. अविकासाचा डोंगर उथे उभे राहिलेला आहे. 15 वर्ष नव्हे, 50 वर्ष हा मतदारसंघ जो आहे महाराष्ट्राच्या इतर मतदारसंघाच्या तुलनेत मागे पडलेला आहे आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सगळ्या समाज घटकामध्ये एक प्रकारची चेतना बळ देण्यासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करण्यासाठी आणि परिवर्तनाचा जे वारं महाराष्ट्रामध्ये वाहत आहे ते वारं.